नमस्कार, तुमकां सगळ्यांक येवकार. घरान सगळ्यांकडे गणपतीची तयारी चालू आसतली न्ही? आवय मोदकाचीच तयारी करताले पळय. हय, गणपती आयलो घरान म्हणजे माटोळी बी सजल्या आसतली तुमची. माटोळी म्हणल्यार कितें अशें भरपूर जाणांक गोंयचे भायर लोकांक खबर आसना. तर माटोळी म्हणजे गणपती बाप्पाची जी आरास आसता किंवा तेची जे स्थान आसता त्या स्थाना मुखारूच वयर टांगती टांगलेली एक वण्टीक किंवा त्या रुफाक बांदून एक माटोळी तयार करतात. सगळ्यो भाजयो, सगळ्यो तरतरेची फळां, भाजयो, रानफळां, रानभाजयो सगळ्यो त्यो सजयल्ल्यो आसतात. आनी तेचो अर्थ असो आसता की गणपती बाप्पा खातीर भरपूर जितलो दीस तो घरान आसा, देड दीस जावं, पांच दीस जावं, अकरा दीस जावं, जितले दीस तो घरान आसा ते भरपूर फराळ म्हणून ती फळां भाजयो बांदतात. आनी गणपती बाप्पा हो निसर्गाचोच प्रतीक म्हणटगीर तेजी ते स्वरूप म्हणून ते सगळे माटोळी तेजी खातीर बांदतात. ही मात गोंयची विशिश्टकाय आं. तशीच आनी एक गोंयची हें म्हणल्यार गोंयान सगळ्यो बायलो एकठांय जावन गणपती कडेन फुगड्यो घालतात. आतां फुगड्यो कितें काय म्हणल्यार महाराष्ट्रान मंगळागौर खबर आसतलीच. महाराष्ट्रान जशी मंगळागौर जाता तशीच गोंयान फुगड्यो किंवा कोंकणान फुगड्यो घालतात. सगळ्यो वाठारांतल्यो बायलो एकठांय जातात किंवा भुरगे म्हणा एकठांय जावन देवा कडेन गणपती मुखार ह्यो फुगड्यो खेळटात. ह्यो फुगड्यो खेळप म्हणजे एक जो शीण आसता दीसभर कामाचो तो विसरपा जाता आनी दुसरें म्हणल्यार एक उमेद येता आनी रात जागोवपाची उमेद येता आनी एक खेळचो प्रकारय जाता. अश्यो ह्यो फुगड्यो आयकुपाक आनी पळोवपाक मात उमेद येता. तशेंच हांव आयज तुमकां आनी एक रेसिपी सांगता, ती म्हणजे तिखट नेवऱ्यो. तिखट नेवऱ्यो ह्यो किंवा तिखट करंजी ही रेसिपी नक्की पळयात कशी करप ती. आनी गणपती कडेन जावं दिवाळे कडेन जावं ही तिखट करंजी करपाक मेळटा. करंजी बनवण्यासाठी सर्वप्रथम सारण बनवण्यासाठी सुकं खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचे. गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घेतल्यावर त्यात अर्धी वाटी रवा घालायचा आहे. जर एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. छान खोबऱ्यासोबत रवा भाजून झाला की त्याच्यात पाव वाटी तीळ घालायचे, म्हणजे ते तिळासोबत सारण अजून खरपूस छान लागतं. त्याच्यात दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचे आणि हे सगळे एकत्र खरपूस भाजून झाल्यावर आपण त्याला गोड आणि तिखट बनवण्यासाठी आणि अजून चव वाढवण्यासाठी मनुका घालणार आहोत. मनुका हवे असतील तर घालू शकतात. त्याच्यात मग लाल तिखट अगदी दोन चमचे घातले, म्हणजे ते चवीप्रमाणे तिखट आणि गोड होईल. आणि दोन चमचे साखर घातली आहे. साखरेची पिठी पण वापरू शकतात. तर हे मीठ हलकं घालून लाल तिखट आपण सारण बनवलंय. त्यानंतर इथे आपण पीठ मळून घेण्यासाठी दोन कप मैदा घेतलाय आणि चिमूटभर मीठ आणि दोन चमचे तेलाचं मोहन घालतोय. असं केल्याने पीठ छान मळून येतं आणि करंजीला एक खरपूसपणा येतो. तळल्यानंतर करंजी मऊ पडत नाही. तर असं हे पीठ मळून घेतल्यावर हवं ते पाणी वापरायचं आहे, कारण जास्त पातळ केलं तर मग करंज्या नीट लाटता येत नाही. असं हे पीठ मळ मळून एक ते दोन तास झाकून ठेवलेलं पीठ छान परत मळून घेतलं आणि त्याच्या पाऱ्या लाटण्यासाठी गोळे कापतोय. एकाच साईजचे गोळे कापल्याने करंज्या पण एकाच साईजच्या होतात. आता छान गोल पारी लाटून घ्यायची आहे आणि त्या पारीमध्ये आपण आता सारण भरणार आहोत. पारी जास्त पातळ किंवा जाड झाली नाही पाहिजे, कारण पातळ झाली तर त्याच्यात सारण घातल्यावर ती करंजी फुटू शकते आणि जास्त जाड झाली की ती करंजी नंतर मऊ पडते. त्यामुळे हवं तेवढं जाडीची पारी लाटून त्यामध्ये मधोमध सारण भरायचं आहे, आपलं तिखट गोड झालेलं सारण, आणि थोडंसं पाणी लावून आपण ती करंजी बंद करणार आहोत, म्हणजे ती सुटणार नाही किंवा तेलात ती फुटणार नाही. ते छान बंद झाल्यावर त्याला डिझाईन देण्यासाठी जर तुम्हाला हाताने येत असेल तर त्याच्या मिरा पाडू शकता कडांना, किंवा त्याला काट्याने पण डिझाईन देऊ शकता तुम्हाला जर सम जमत असेल तर, नाहीतर साचा पण मिळतो हल्ली बाजारात, तर साच्यात पण तुम्ही करंजी बनवू शकता. आणि मंद आचेवर एकदम गरम तेलात ह्या तरं करंज्या तळायच्या आहेत आणि ह्या करपूस लाल तिखट गोड करंज्या तयार आहेत.
तिखट करंजी करपाक मेळटा. तुमकां जर आमचे अशेच व्हिडिओ आवडटा जाल्यार तुमची इश्टांक नातलगांक फॉरवर्ड करात, लायक आनी शेअर करात आनी तुमची कमेंट्सूय दियात. आमचे कडल्यान कितें चूक जाला जाल्यार तेंय कळयात आमकां आनी आमी अशेच गोंयची महाराष्ट्राची वेगवेगळ्यो खबऱ्यो तुमचे कडेन हाडटले. Thank you.